गावाचा सर्वांगीण विकास साधल्याशिवाय देशाचा विकास शक्य नाही. ग्रामपंचायत हीच खरी संसद असून गावातील प्रश्न सोडवणे आणि शाश्वत विकास घडवणे हीच काळाची गरज आहे, असे मत महिला व बालकल्याण विभागाचे गोंदियाचे उपकार्यकारी अधिकारी कीर्तिकुमार कटरे यांनी व्यक्त केले. ते भजियापार येथे मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियानांतर्गत आयोजित ग्रामस्तरीय कार्यशाळेत बोलत होते. कटरे यांनी पुढे सांगितले की, महाराष्ट्र शासनाने राबविलेल्या या अभियानामुळे गावांना समृद्ध बनविण्याची मोठी संधी उपलब्ध झाली आहे. पंचायतराज व्यवस्थेतून नागरिकांचा सहभाग वाढला तर गावाचा सर्वांगीण विकास साध्य होईल. कार्यशाळेत ग्रामविकासाशी संबंधित विविध योजनांची माहिती ग्रामस्थांना देण्यात आली. उपस्थित ग्रामस्थांनीही गावाच्या विकासासाठी एकजुटीने काम करण्याचा निर्धार व्यक्त केला आहे.
मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियानाअंतर्गत करण्यात आली आणि तेही अभिमानाची गोष्ट आमच्या गावासाठी की आमच्या गावामध्ये तालुकास्तरीय तालुकामध्ये शुभारंभ करणारा ग्रामपंचायतमधून आज आमच्या गावाला एक अभिमान भेटलेला आहे. याचं मी ग्राम पंचायत समिती आमगावचे आभार व्यक्त करते आणि आपल्या समस्त ग्रामवासियांचे सुद्धा आभार व्यक्त करते की माझी वसुंधरा अंतर्गत त्यांनी जो सहकार्य केला त्याचेच फल आम्हाला आज भेटलेले आहे की पंचायत समिती आमगाव अंतर्गत आमच्या गावाची निवड झाली आणि आजचा दिवस आमचा शुभारंभ दिवस म्हणजेच मुख्यमंत्री पंचायतराज अभियानचा शुभारंभ ग्रामपंचायतमधून आमच्या गावाला ओळख मिळाली, याकरता मी खूप खूप आभारी आहे आणि मनपूर्वक सगळ्यांचे अभिनंदन करते.
गाव माझा न्यूजकरिता राधाकिसन चुटे, गोंदिया.